rashtrayswaha.
Rajaram Maharaj गेले आणि तारा राणी त्यांची बायको, तिने स्वराज्याची धुरा, त्यांचा मुलगा संभाजी. तेव्हा अशी पद्धत होती की आजोबांचं वडिलांचं नाव परत परत ठेवायचं. त्यामुळं शिवाजी महाराजांच्या कुळामध्ये तुम्हाला शिवाजी संभाजी नावं नंतर अनेक पिढ्या, आत्ता सुद्धा कोल्हापूरचे परत ते संभाजी महाराज आहेत ना. आणि तारा राणी अत्यंत धारिष्ट्यवान बाई, 4 वर्षाचा संभाजी मुलगा, त्याला गादीवर बसवलं आणि त्याच्या नावाने सुरुवात केली राज्य लढवायला. प्रचंड हिमतीची बाई होती. आणि तिकडं शाहू, येसुबाई आणि संभाजी महाराजांचा दासीपुत्र असे तिघं तिकडे जेलमध्ये. तो शाहू तिथं त्या जेलमध्ये औरंगजेबाच्या त्या सगळ्या वातावरणामध्ये मोठा होत होता. स्वभाव अत्यंत चांगला, अत्यंत प्रेमळ, सगळ्यांशी अत्यंत जुळवून घेणारा स्वभाव असल्यामुळं शेवटी शेवटी औरंगजेबही शाहूच्या प्रेमात पडला, अशी इतिहासामध्ये नोंद आहे बरं का. इतकं सगळ्यांशी तो जुळवून घ्यायचा. आणि औरंगजेबाच्या हे लक्षात आलं होतं की अनन्वित अत्याचार करून काहीच साध्य होत नाही, काहीतरी वेगळ्या पद्धतीचं प्लॅनिंग, कूटनीती करायला पाहिजे, त्याशिवाय आपण या स्वराज्यावरती आपलं राज्य आणू शकणार नाही. अखंड हिंदुस्थानवर माझं हुकूमत चालली पाहिजे, हे माझं स्वप्न जर मला पूर्ण करायचं असेल तर ही काहीतरी अशी जमात आहे महाराष्ट्राच्या मातीतली की ही अशी अत्याचार करून नाही संपत. त्याच्यात शाहूचा स्वभाव, शाहूचं वागणं बोलणं इतकं आवडायचं, तिथल्या अनेक निजामाच्या अनेक सरदारांना तो असं प्रेमात पाडत गेला. त्यामुळे त्यांचा तिथे असा छळ वगैरे झाला नाही, फक्त ते कैदेत होते. आणि मग औरंगजेबाच्या डोक्यात कल्पना आली की खरा वारसदार संभाजी महाराजांनंतर शाहू होता आणि आता तो वारस डावलून तिकडे राजारामांची पत्नी तिथे राज्य करते आहे, तर आता आपण ही योग्य वेळ आहे येसुबाईला आणि संभाजीला पुन्हा स्वराज्यामध्ये धाडण्याची, कैदेतनं मुक्त करण्याची, आणि त्या दोघांमध्ये भांडण लावून देऊया आणि त्या दोघांच्या लढाईमध्ये दोघंही संपतील आणि आपण अतिशय शांतपणे अख्खा हिंदुस्थान काबीज करण्याचं स्वप्न पूर्ण करू शकतो. आणि मग त्यांनी कैदेतून मुक्तता केली आणि मग शाहू महाराज पुन्हा एकदा आता आले साताऱ्याला. आता इथं खरा संघर्षाला सुरुवात झाली. बघा, अजून इतिहासामध्ये बाजीरावची एंट्रीच झालेली नाही.
तुम्हाला असं वाटत असेल की हा काय बोलतोय, आम्ही बाजीराव ऐकायला आलोय. थोडीशी पार्श्वभूमी जरा दम धरा आणि सांभाळून समजून घेण्याची फार गरज आहे, कारण आपल्याला काही माहिती नाहीये. आपण कोणीच इतिहास वाचत नाही, आपल्या खानदानाचाही इतिहास आपल्याला माहित नाही. शिवाजी संभाजी तर सोडाच. त्यामुळे थोडक्यात हे सगळं सांगणं फार गरजेचं आहे. किती लोकांना यातलं काही माहिती होतं? बघा, 10% माणसं आहेत. तुमच्यासाठी नाही, हे उरलेल्यांसाठी आहे. आणि तुमच्यासाठी अशासाठी की एकदा उजळणी झाली परत. आणि तारा राणीच्या लक्षात आलं, कारण तिचा जम बसत चाललेला होता. पण तारा राणीच्या अनेक तिच्या सैन्यातले अनेक सरसेनापती, सरदार ह्यांची मुळातली इच्छा अशी होती की नाही, संभाजी महाराजांची गादी खरं तर शाहूला मिळायला पाहिजे होती. पण ते काही प्रॅक्टिकली शक्य नव्हतं, कारण शाहूला अटक झालेली होती, तो दिल्लीच्या कैदखान्यामध्ये होता आणि मग तिकडनं आला. आणि त्या वेळेला शाहू महाराजांची आणि बाळाजी विश्वनाथांची पहिली भेट झाली. बाळाजी विश्वनाथ हा तिकडचा कोकणातला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर काम करणारा वतनदार. शिवाजी महाराजांनी त्याला 2 जिल्ह्यांची वतनं बहाल केलेली होती. तो लढत होता शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये. तेव्हापासूनचे महाराजांचे आणि या छत्रपतींच्या गादीशी त्याचे संबंध होते. आणि तिकडे त्याच्यावर अनन्वित अत्याचार आणि तिथं जगणं त्याला मुश्किल व्हायला लागल्यावर तो कोकण सोडून सिद्दीकीचं जे आक्रमण झालं कोकणावरती, त्या सिद्दीच्या छळाला कंटाळून आपला बाळाजी विश्वनाथ हा घाटावर आला, साताऱ्याला आला. आणि इकडे शाहूची आणि त्याची एक्झॅक्ट तारीख, वार, वेळ अशी इतिहासात कुठे नोंद मिळत नाही, पण या दोघांची भेट झाली आणि या दोघांनी एकमेकांबरोबर काम करायला सुरुवात केली. आणि जेव्हा दिल्लीतनं सुटून शाहू महाराज इथे आले, येसुबाई बरोबर आल्या, हे जेव्हा सगळी कुटुंब परत सुटून आलं तेव्हा समोर तारा राणी यांना ओळखायला नकार दिला. कारण आता जर का मी यांना ओळखलं तर माझी इतकी बसलेली घडी विस्कटावी लागेल, मला छत्रपती पद सोडून शाहूला बसवावं लागेल, या भीतीपोटी तिने ओळखच द्यायला नकार दिला. ती म्हणाली, हे खरे शाहू आणि येसू नाहीच आहेत, हे सगळे तोतया आहेत. तोतया आहेत म्हटल्यानंतर आता मोठा संघर्ष निर्माण झाला की आता काय करायचं, यक्ष प्रश्न. त्यावेळेला बाळाजी विश्वनाथ पूर्ण उपयोगी पडला. बाळाजी विश्वनाथला छत्रपतींच्या बरोबर काम करणारा असल्यामुळे सगळं माहीत होतं की असे तारा राणीच्या सैन्यामध्ये असे काही सेनापती आहेत ज्यांची मूळ इच्छा शाहूंनी बसावं अशी आहे. अत्यंत निष्णात, बुद्धिवान, कुशाग्र बुद्धी, राजकारण धुरंधर, चाणक्य नीती कोळून प्यालेला असा हा बाळाजी विश्वनाथ.
त्याचं आडनाव भट, यांनी शाहूला आणि येसुबाईला निश्चिंत केलं, काळजी करू नका, मला थोडा वेळ द्या, ही लढाई आपण नक्की जिंकू, न लढता जिंकू. त्याचं फार मोठं धोरण होतं की लढाई न लढता जिंकायची. आणि कुठल्याही जगातल्या यशस्वी सर्व योद्ध्यांचे सर्वात मोठं तत्व, जे जगज्जेते असतात त्या सगळ्यांचा जर अभ्यास केला, नेपोलियन पासून सिकंदर पासून सगळ्यांचा, तर तुमच्या लक्षात येईल की जास्तीत जास्त लढाया न लढता लढलेत आणि जिंकले. न लढता लढाई कशी लढायची हे सगळं यांच्याकडनं बाजीरावांनी घेतलेलं आहे. आणि मग त्यांनी त्या त्या सेनापतीला एकटा गाठून त्यांच्या बरोबर बोलणी चालणी करायला सुरुवात केली आणि त्यांचे मत परिवर्तन करायचं काम केलं. एक्झॅक्ट तुम्हाला 14 सालानंतर नरेंद्र मोदी हेच करताना दिसत आहेत. युद्धात रणांगणावर न लढता कसं जिंकायचं. आपण कुठलीही पाकिस्तान बरोबर लढाई केलेली नाही, पण पाकिस्तानची अवस्था युद्धात हरण्यापेक्षाही बिकट करून टाकली. कारण जगातल्या प्रत्येक सेनापती बरोबर ज्या मिटिंग्स चालल्या होत्या ना सातत्याने, या मिटिंग्स ह्या फार महत्वाच्या असतात, मैत्री फार महत्वाची असते. आणि बाळाजी विश्वनाथांनी एक्झॅक्टली हेच करायला सुरुवात केली. तारा राणीच्या सर्व सेनापतींना फोडायला सुरुवात केली. फोडाफोडीचं राजकारण आत्ताच नाही आहे, राजकारणाचा एक तो भाग आहे, पण तो चांगल्यासाठी होता, स्वार्थासाठी नव्हता. बाळाजी विश्वनाथा त्याच्यात काही स्वार्थ नव्हता. आणि मग त्यांनी फोडत फोडत ती जी मूळ वृत्ती होती, जे मूळ दाबून ठेवलेला जो विश्वास होता की नाही शाहू आला पाहिजे, आणि मग सगळेजण बाळाजी विश्वनाथांनी येसुबाई आणि शाहूकडे वळवण्यामध्ये यशस्वी झाला. आणि मग त्यांनी युद्धाला आवाज दिला तारा राणी बरोबर. आता तारा राणीची अवस्था झाली की ज्या सेनापतींच्या जीवावर ती लढत होती आणि जिंकत होती तेच सेनापती शाहूकडे वळले. तिच्या लक्षात आलं आता ही लढाई लढायला गेलो तर आपण हरणार. आणि ती शहाणी बाई होती, अत्यंत हुशार बाई होती, लढवय्यी होती, योद्धा होती, ती काही लेचीपेची बाई नव्हती. तिने बाळाजी विश्वनाथाला सांगितलं आपण बोलणी करूया, कारण लढाई लढण्यामध्ये मूर्खपणा आहे, आता लढाई हरणार आपण आणि नुकसान करून घेणार, कारण एक लढाई हजारो माणसं मारते, हजारो लाखो आपल्या संपत्तीचं नुकसान होत असतं आणि काळ आणि वेळ भयंकर व्यतीत होत असते, ह्याच्यातनं काही साध्य होत नाही, काही होणार नाही. हे लक्षात आल्यानंतर ती तहाची बोलणी करायला सुरुवात केली. आणि मग बाळाजी विश्वनाथांनी शाहू महाराजांना साताऱ्याच्या गादीवर बसवलं. एका पेशव्याने एका छत्रपतींना गादीवर.
आणि मग ही कोल्हापूरला आली आणि मग त्यांनी कोल्हापूरची गादी, म्हणून त्या दोन गाद्या ज्या आहेत ना छत्रपतींच्या, कधी कधी आपल्याला पडतो प्रश्न, दोन दोन गाद्या आणि काय भानगड आहे, त्या अशा निर्माण झालेल्या गाद्या आहेत. आणि मग ताराराणी तिकडे कोल्हापूरचं संस्थान ते सांभाळत राहिली आणि इकडे शाहू महाराज छत्रपतींच्या, संभाजी महाराजांच्या गादीवर छत्रपती म्हणून विराजमान झाले.
Rashtraya Swaha.